नमस्कार मंडळी, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, आपली एकजूट दाखवली पाहिजे. हिंदू एकत्र आल्यावर काय करू शकतो हे आपण दाखवून दिलं पाहिजे. त्यामुळेच धर्म म्हणून आपण एकत्र आलंच पाहिजे. आम्ही सरकारमध्ये बसलो आहोत, हे सरकार हिंदूंचं आहे असं सांगताच हे हिंदू राष्ट्र आहे, इथे भगवा झेंडा फडकणार असं भाजपाचे आमदार Nitesh Rane यांनी म्हणाले. तसेच अजितदादांनी कुठे तक्रार करायची ती करू द्या, मी माझ्या हिंदुत्वाशी अजिबात तडजोड करणार नाही असंही Nitesh Rane यांनी ठणकावून सांगितले. सांगलीच्या 32 शिराळा येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा संबोधित करताना Nitesh Rane यांनी विधान केलं. हिंदू समाजाला आव्हान दिले जात आहे, कमी लेखले जात आहे, हिंदू दैवताबद्दल काहीही बोलले जात आहे. सर्व धर्म समभाव केवळ हिंदूंनीच सांगायचा का? हिंदू समाजाने सगळ्यांचा ठेका घेतला आहे का? हिंदू राष्ट्रात सर्व धर्म समभाव आम्ही जपायचा का? विसर्जनावेळी दगडफेक करतात, इथे पुढे मोहरम आणि ईदही आहे, त्यावेळीही शांतता पार पडणार नाही असंही Nitesh Rane यांनी म्हणाले. अजितदादांना कुठे तक्रार करायची ती करू द्या, पण आम्ही हिंदूंशी तडजोड करणार नाही. अजितदादांनी विसर्जन मिरवणुकीवेळी दगडफेकीचा एक तरी निषेध करायला हवा होता, मग अशी वेळ आली नसती. मी माझ्या धर्माचे काम करत आहे, मी हिंदू समाजाचं लढत आहे असंही त्यांनी म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले आहे, जे कायदे हिंदूंना आहे तेच कायदे मुस्लिमांना देखील आहे. मात्र तरीही आम्हाला सर्व गोष्टीची सक्ती का? हिष्णुतांनीही आम्हाला शिकवण दिली जाते. आम्ही संयम राखायचा, अन्यायही आम्ही सहन करायचा, हे योग्य नाही, हे कुठवर चालणार असा सवालही त्यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमामध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.